बाहेर उन्हाचा तडाखा इतका वाढलेला आहे आणि अशा भर गरमीमध्ये जर बॉडीला रिफ्रेशिंग करणारा ज्यूस मिळाला तर भैया क्या बात आहे. मित्रांनो, असंच एक मस्तपैकी रिफ्रेशिंग करणारा ज्यूस आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे lime mint fresh आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे पुदिन्याची पानं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साखर, काळं मीठ, लिंबू आणि मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे.
मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. हे जे तुम्ही ज्युसर अँड मिक्सर पाहताय हे आपल्या चॅनलमधील फॅमिली मेंबर आहेत आशाताई काळे यांनी आपल्याला गिफ्ट केलं होतं आणि या ज्युसर अँड मिक्सरचा आज ओपनिंग सुद्धा आहे. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया.
चला आता आपण या मिक्सरमध्ये पुदिन्याची पानं घालूया पहिल्यांदा, त्याच्यानंतर साखर घालूया, मीठ घालूया कालं. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबू पिळूया. आता यामध्ये आपण थंड पाणी घालायचं आहे. हा बघा आपला ज्यूस आहे ना तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, ह्या ग्लासमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. हा बघा माझ्याकडे थोडासा बर्फ सुद्धा आहे, आता तो घालणार आहे मी. आता तुम्हाला जर एकदम थंड नसेल पाहिजे तर नाही घातला तरी चालेल. आता हे लिंबूचे काप आहेत ना, याच्याने आपण सजून घेऊया. आता हा पुदिना घालूया आपण.
आता हे सरबत आहे ना पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता या स्ट्रॉ सुद्धा आपण इथे लावूया.
क्या बात आहे, एकदम रेस्टॉरंटमध्ये जसा lime mint fresh मिळतो सेम तसाच लुक इथे आपल्या घरच्या घरी तयार झालेला आहे आणि तुमची बॉडी पूर्णपणे रिफ्रेश करून टाकेल. मग मित्रांनो, आजची ही रेसिपी म्हणजेच lime mint fresh हे ज्यूस नक्की घरी ट्राय करायचं आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण मस्तपैकी तुम्हाला अशा घरगुती रेसिपीचा आस्वाद या चॅनलवरती नक्कीच घ्यायला मिळणार. मित्रांनो, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटूया आणि वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.